नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे Krutikasrecioe मनापासून स्वागत करत आहे. आमच्या आगरी समाजात लग्नकार्य असो किंवा गौरी गणपती उत्सव किंवा सत्यनारायणची पूजा असो, चवळी बटाटा भाजी आवर्जून बनवतात, कारण ही भाजी इतकी चमचमीत आणि स्वादिष्ट तयार होते ना, ते फक्त आपल्या आगरी मसाल्यातच. रेसिपी फार सोपी आहे आणि झटपट होणारी आहे, म्हणजेच अगदी दहा मिनिटात रेसिपी तयार होते. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण भाजीसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया. इथे मी अर्धा वाटी सुके खोबरे व अर्धा कांदा घेतलेला आहे. तो आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला मस्त चव येते. त्यानंतर भाजलेले सुके खोबरे आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे व ते एका मिक्सरच्या भांड्यात मी वाटण्यासाठी काढत आहे. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन मोठे लसणाच्या पाकळ्यावर थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता हे मस्तपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच आपण फोडणी घालून घेऊया. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवत आहोत. कुकरमध्ये मी दोन ते तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे, त्यासोबतच जिरं घातलेलं आहे आणि जिरं छान तडतडलं की त्यात कढीपत्ता घातलेला आहे, सोबतच हिंग घातलेला आहे. चवळीची भाजी म्हटल्यावर हिंग आलंच पाहिजे. त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घातलेला आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यावर त्यात मी आता एक चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घातलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर मी घातलेली आहे. तर मसाले मस्तपैकी तेलात परतून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीला रंग अगदी छान येतो. आता ही चवळी, मोठी चवळी इथे मी घेतलेली आहे, ती मी फक्त एक तासच भिजवलेली आहे कोमट पाण्यात. हा चवळी शिजायला जास्त वेळ लागत नाही, मग चवळी भिजण्यासाठीही जास्त वेळ लागत नाही, ती लगेच भिजून तयार होते. सोबतच मी दोन बटाटे असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो सुद्धा घेतलेले आहेत उभे चिरून त्याच पद्धतीने. मस्त असं मिक्स करून घ्यायचं चवळी, बटाटा आणि टोमॅटो.
छान असं परतून झालं की त्यात आपण आता वाटण घालायचं आहे वाटलेलं. मस्त मिक्स करून घ्यायचं. ही पारंपरिक पद्धतीतली आपली भाजी आहे चवळी बटाटा, खूप उत्कृष्ट चवीची अशी बनते ती. वाटण छान मस्त मिक्स करून घ्यायचं. छान खमंग असा सुवास सुटलेला आहे भाजीला. त्यानंतर मी एक ग्लास जवळजवळ त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते घातलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण जे राहिलेलं आहे ते आपल्या भाजीत ऍड झालं. सोबतच मी चवीपुरतं मीठ घालतेय आणि एक चमचा गरम मसाला पावडर वरून घालते, ज्याचा सुवास एकदम अप्रतिम येतो आणि टिकून राहतो भाजीत, म्हणून गरम मसाला नेहमी शेवटी घालावा. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता कुकरचं झाकण बंद करून तीन ते चार शिट्टी काढून घ्यायच्या, म्हणजे चवळी अगदी मऊसूत छान शिजते. इथे तुम्ही पाहू शकता तीन शिट्यानंतर आपली भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. छान तर्री आलेली आहे भाजीला, ग्रेव्ही सुद्धा अप्रतिम झालेली आहे. वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची भरपूर. तुम्ही पाहू शकता खूप फार छान अशी भाजी तयार झालेली आहे आपल्या आगरी पद्धतीतली. चवळी तुम्हाला मी दाखवते, बघा किती छान शिजलेली आहे, छान मऊसूत अशी शिजलेली आहे भाजी. मंडळी, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.